वृषभ राशी जून 2025, सावधतेचा इशारा, संधी आणि संकट यांचा खेळ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. जून 2025 मध्ये वृषभ राशीसाठी ग्रहांच्या हालचाली खूप काही सांगून जात आहेत. या महिन्यात संधींचे दरवाजे उघडतील, पण त्याचवेळी धोकादायक वळणांनाही सामोरे जावे लागेल. या काळात शनी, मंगळ, शुक्र आणि राहू, केतू यांची स्थिती अत्यंत नाजूक आहे. म्हणूनच वृषभ राशीच्या जातकांनी सावध पावलं, स्पष्ट विचार आणि धोरणात्मक कृती या त्रिसूत्रीचा स्वीकार करावा लागणार आहे. 1. ग्रहस्थितीचे संपूर्ण विश्लेषण वृषभ राशीच्या दृष्टीने. 1. शनी कर्म आणि परीक्षेचा कालखंड. शनी या काळात वृषभच्या नवम स्थानात भ्रमण करीत आहे. हे स्थान धर्म, भाग्य, गुरु आणि दीर्घ प्रवास यांचे प्रतीक आहे. परिणाम: आपल्या आस्थेच्या गोष्टी, विश्वास आणि आध्यात्मिक दिशांचा कठोर परीक्षेचा काळ. वडिलोपार्जित संपत्ती, गुरु शिष्य संबंध किंवा शिक्षण क्षेत्रात अडथळे. सावधानता, नियम तोडू नका, अन्यथा कायदेशीर समस्याही निर्माण होऊ शकतात. घरात वडीलधाऱ्यांशी मतभेद शक्य. 2. मंगळ सहाव्या स्थानात, शत्रू, ऋण आणि स्पर्धा. मंगळ सहाव्या स्थानात म्हणजेच रोग, ऋण आणि शत्रूंचे स्थानात आहे. परिणाम: आरोग्यविषयक तक्रारी, विशेषतः रक्तदाब, मूत्रवहिनी संबंधित किंवा आंतरिक जळजळ. गुप्त शत्रूंचा त्रास, पण त्यांना सामोरे जाण्याचे सामर्थ्यही तुमच्यात आहे. संधी: कोर्टकचेऱ्या किंवा न्यायप्रणालीतील प्रलंबित प्रकरणांमध्ये विजय मिळू शकतो. वैद्यकीय किंवा स्पर्धात्मक क्षेत्रात उत्तम कामगिरी. 3. शुक्र लाभ स्थानात, पण राहूच्या समीप. वृषभ राशीचा स्वामी शुक्र लाभस्थानात आहे, पण राहूच्या जवळ आहे. परिणाम: धन, लोकप्रियता, सामाजिक संबंध यामध्ये वाढ, पण फसवणुकीचाही धोका. गोंधळलेले निर्णय, आभासी आकर्षण, प्रेमसंबंधात भ्रम निर्माण होणे. सावधानता, आर्थिक व्यवहार करताना फसवणुकीपासून बचाव करा. प्रेमात अंधश्रद्धा किंवा कल्पनेच्या दुनियेत हरवू नका. 4. गुरु अष्टम स्थानात, गूढ, पुनर्जन्म आणि बदल. गुरु वृषभच्या अष्टम स्थानात आहे, त्यामुळे हे महिना आंतरिक परिवर्तनाचे संकेत देतो. परिणाम: मानसिक उलथापालथ, मनोविश्लेषण आणि दार्शनिक विचारसरणीत वाढ. जुनी रहस्ये उघड होणे, काही चकित करणारे अनुभव. संधी: ध्यान, साधना, कुंडली जागरण किंवा गूढ विद्यांमध्ये प्रगती. एखादा गुप्त वारसा मिळण्याची शक्यता. 2. आर्थिक स्थिती, संधी आणि सावधता यांचा संघर्ष. 1. संधी: सहकारी उपक्रम, शेअर बाजार, डिजिटल गुंतवणूक यातून अचानक फायदा.
जूनच्या दुसऱ्या आठवड्यात भागीदारीमधून आर्थिक लाभ. महिला वर्गातून किंवा स्त्री सहकार्यांकडून लाभदायक मार्गदर्शन. 2. संकट व सावधानता. जुन्या कर्जांचे पुन्हा डोके वर काढणे. कोणी जवळचा व्यक्ती आर्थिक फसवणूक करण्याचा प्रयत्न करू शकतो. सोनं, प्रॉपर्टी किंवा मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी दोनदा विचार करा. 3. करिअर व व्यवसाय. उंचीवर जाण्याची संधी, पण एक नोकरदार वर्ग, अधिकारी वर्गात प्रशंसा, पण सहकार्यांतून मत्सर निर्माण होऊ शकतो. वरिष्ठांशी संवाद करताना स्पष्ट आणि नम्र भाषा वापरा. अचानक विभागबदल किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. 2. व्यावसायिक वर्ग, नवीन कॉन्ट्रॅक्ट्स, विदेशी गुंतवणूकदारांचे प्रस्ताव. भागीदारीमध्ये पारदर्शकता आवश्यक, अन्यथा विश्वासघात. जुना प्रतिस्पर्धी परत ताकदीने येईल, स्पर्धा वाढेल. 4. वैवाहिक व प्रेमजीवन. मोह, भ्रम आणि गुपिते. एक विवाहित व्यक्तींसाठी जोडीदाराशी मतभेद, पण संवाद ठेवला तर टाळता येईल. काहींना जोडीदाराकडून असहकार्य वाटू शकते. मातृकडच्या नात्यांमध्ये हस्तक्षेप होऊ शकतो. 2. प्रेमसंबंध. जुना प्रियकर, प्रेमिका पुन्हा संपर्कात येऊ शकतो, संभ्रम टाळा. प्रेमात गरज आणि आकर्षण यातील फरक ओळखणे अत्यावश्यक. सोशल मीडियावरून वाद निर्माण होण्याची शक्यता. 5. कुटुंब, समाज आणि मानसशास्त्रीय प्रभाव. एक कुटुंब, घरात जुनी मालमत्तेसंबंधी चर्चा कधी भांडणात बदलू शकते. मोठ्या भावंडांशी आर्थिक मतभेद. आईच्या तब्येतीकडे विशेष लक्ष द्या. 2. समाज, सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याची संधी, पण त्याचवेळी कोणी गुप्तपणे नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करू शकतो. 3. मानसिक स्वास्थ्य. अस्वस्थता, अनामिक भीती किंवा एकटेपणाची भावना. ध्यान, धारणा, संगीतातील रस यांचा आधार घ्या. 6. आरोग्य. बाह्य तेजस्विता, पण आंतरिक थकवा. प्रमुख धोके: स्नायूंचा ताण, डोकेदुखी, ॲसिडिटी किंवा लैंगिक कमजोरी. रक्तदाब, मधुमेह असणाऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. उपाय: सकाळी सूर्यनमस्कार, योगा व जलप्राशन उपयुक्त. रात्री उशिरा झोपणे आणि जंक फूड टाळा. 7. आध्यात्मिक व तात्विक परिवर्तन. खऱ्या तुमच्याशी भेट. या महिन्यात वृषभ व्यक्तींच्या जीवनात गूढतेकडून आत्मप्रकाशाकडे प्रवास सुरू होतो. अष्टमस्थ गुरु, नवमस्थ शनी आणि राहू शुक्राचा संगम तुमच्यासाठी साक्षात्काराचा क्षण घेऊन येऊ शकतो. गुरुमिलन, दत्त उपासना, नवग्रह शांती आणि पितृकार्मक तर्पण आवश्यक ठरतील. स्वप्नांमध्ये आलेली सूचना आणि चिन्हे लक्षात घ्या. 8. उपाय आणि शांतीसाठी यशस्वी मंत्रसाधना. मुख्य उपाय: प्रत्येक शुक्रवार श्री लक्ष्मी अष्टक पठण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय 108 वेळा जप. मंगळवारी हनुमान चालिसा आणि बजरंग बाण वाचन. दान व सेवा: गाईला हिरवा चारा, गरीब मुलींना सौंदर्यवस्तू दान करा.
पितृप्रसन्नतेसाठी काळ्या कुत्र्याला रोटी द्या. 9. संक्षिप्त भविष्यफल तारीखनुसार प्रभाव. 1 ते 5 जून अनपेक्षित खर्च, जुनी मालमत्तेची चर्चा. 6 ते जून 10 उत्तम संधी, प्रेमात गोडवा पण भ्रमही. 11 ते जून 16 आरोग्यावर खर्च, कोर्टकचेरीचा निकाल. 17 ते जून 22 भाग्यवृद्धी, दूरच्या प्रवासाचे योग. 23 ते जून 28 सामाजिक सन्मान, परंतु गोपनीयतेची गरज. 29 ते 30 जून मानसिक उलथापालथ, आत्मपरीक्षण आवश्यक. 10 जून 2025 जीवनाचं पारडं डोलतंय. वृषभ राशीच्या जातकांसाठी जून 2025 हे संधी आणि संकट दोघांनी हातात हात घालून चालत आहेत असं चित्र आहे. एकीकडे भाग्याचे दरवाजे उघडत आहेत, तर दुसरीकडे स्वभावातील हट्ट, लोभ आणि भ्रमाने चूक होण्याची शक्यता आहे. हा महिना तुमच्याकडून सावधता, समजूतदारपणा आणि आत्मिक उन्नती याची मागणी करतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.